श्री स्वामी समर्थ मूर्ती घरात ठेवताना लक्षात ठेवा. तुमच्या घरात स्वामी समर्थांच्या मूर्ती ठेवणार आहात का? मग आधी हे नियम नक्की वाचा, कारण यामुळे तुमच्या घरात सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. स्वच्छता राखा. मूर्ती ठेवण्यापूर्वी आणि देवघर स्वच्छ ठेवणं फार गरजेचं आहे. स्वच्छ वातावरणातच देवस्थान पवित्र राहतं. दिशा योग्य ठेवा. स्वामी समर्थांच्या मूर्तीला शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला पाहून ठेवा. यामुळे वास्तुप्रकारे चांगली ऊर्जा मिळते. वातावरण शांत ठेवा. मूर्तीच्या आजूबाजूची जागा स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. कोणतीही अनावश्यक वस्तू नको. प्रकाश आणि दिवा. देवघरात दिवा, अगरबत्ती आणि कापूर नियमित लावा. यामुळे घरात सकारात्मकता राहते. नियमित पूजा. दररोज किंवा शक्य तितक्या वेळेला स्वामी समर्थांची पूजा करा. मनापासून श्रद्धा ठेवून जप करा. मूर्तीची योग्य उंची. मूर्ती जमिनीपासून थोडी उंचावर ठेवा, ज्यामुळे तिचं मान राखले जातं. पूजेसाठी वस्तू, अक्षता, फुलं, नारळ आणि फळं नेहमी पूजेच्या वेळेला अर्पण करा. हे सोपे नियम पाळल्याने स्वामी समर्थांच्या कृपा तुमच्या घरावर नक्कीच राहील. जय स्वामी समर्थ.